मित्रांनो, मला अगदी लहानपणापासूनच सुंदर आणि खास क्षण अनुभवायला खूप आवड आहे. माझ्या आयुष्यात अशी एक काळजीपूर्वक आठवण आहे की माझी एक गर्लफ्रेंड होती, जिच्यासोबत मी खूप सुंदर आणि संस्मरणीय वेळ अनुभवला. पण तरीही माझं मन नेहमीच थोडं वेगळ्या प्रकारच्या आकर्षणाकडे जाऊ लागलं. मी विवाहित स्त्रियांबरोबर सुंदर वेळ घालवण्याकडे अधिक आकर्षित होतो. विशेषतः माझ्यापेक्षा वयाने मोठ्या, अनुभवी आणि आत्मविश्वासी महिलांसोबत काही क्षण अनुभवायची माझी इच्छा होती. मी नेहमीच अशा सुंदर, शालीन पण आत्मविश्वासपूर्ण शर्वरी भाभीच्या शोधात असायचो, जिच्या जीवनात मी काही क्षण सामायिक करू शकेन. पण काळ जात होता आणि आतापर्यंत मला अशी कोणी भेटली नव्हती. एकदा मी माझ्या मित्र मंदारसोबत एका वकिलांच्या घरी गेलो होतो. माझ्या मित्राला तिथे काही काम होते, त्यामुळे मी त्याच्यासोबत गेलो. आम्ही घरात पोहोचलो आणि बसलो. काही क्षणांनी वकिलांची बायको हसतमुख होत चहा आणि नाश्ता घेऊन आली. ती आम्हाला पाहून हलके स्मितहास्य करते. मी तिच्याकडे नीट पाहिलं, ती अगदी स्वाभाविक आणि आकर्षक दिसत होती. तिच्या सौंदर्याने आणि शालीनतेने माझ्या मनात काहीतरी उबदार भावना निर्माण झाली. जेव्हा ती चहा ठेवून परत जाण्यासाठी निघाली, मी तिच्या व्यक्तिमत्वाकडे पाहत राहिलो. तिच्या सौम्य हास्याने आणि आत्मविश्वासपूर्ण वागणुकीने माझ्या मनात एक हलकी धडधड निर्माण झाली. काही वेळाने अशोक साहेब आले आणि त्यांच्याशी काही औपचारिक चर्चा झाली. त्यांनी माझ्या मित्राला सांगितलं की कोर्टात अजून काही तारखा लागणार आहेत, त्यामुळे पुन्हा येण्याची गरज भासेल. बोलणं संपल्यावर आम्ही निघालो, पण बाहेर पडताना माझं लक्ष त्या घराकडे पुन्हा गेलं. आणि तेव्हाच एक खास क्षण घडला. ती भाभी गॅलरीत उभी होती, माझ्याकडे पाहत स्मितहास्य करत होती. त्या एका नजरबाणीत काहीतरी अद्भुत अनुभूती झाली, जी माझ्या आठवणींत नेहमीच जिवंत राहणार आहे. मीही तिच्याकडे पाहिलं, पण काही क्षणातच आम्ही पुढे निघालो आणि तो खास क्षण तिथेच संपला. माझ्या मित्राने मला तिला पाहताना पकडलं होतं, पण तो थोडा मुसळधार हसला आणि काहीही बोललं नाही. थोडं पुढे गेल्यावर त्याने हलकं हसत म्हणालं, काय मस्त आहे ना भाभी. मी थोडा लाजून म्हणालो, हो यार, एकदम जबरदस्त आहे. तो पुढे बोलला, हो, तिचं नाव शर्वरी आहे. मी ऐकलंय ती खूप फ्रँक आहे आणि त्या गोष्टीची पण शौकीन आहे. मी थोडा आश्चर्यचकित होऊन विचारलं, खरंच? मग तू पुढच्या वेळी वकिलाकडे जाताना मला सांग, मी पण येईन. मित्र हसत म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही. काही दिवसांनंतर मी पुन्हा मित्रासोबत वकिलाच्या घरी गेलो. तिथे पोहोचलो तर लक्षात आलं की अशोक साहेब आमची वाट पाहत होते, पण अचानक एक महत्त्वाचा कॉल आल्याने त्यांना शहराबाहेर जावं लागलं.
त्यामुळे घरी फक्त शर्वरी भाभी होत्या. मित्राने कागदपत्र तिला दिली आणि सांगितलं की ती वकील साहेबांना द्यावी. आम्ही निघणार होतो, पण शर्वरी भाभीने हसून म्हणालं, कॉफी ठेवलाय, पिऊन जा. आम्ही पुन्हा थोडा वेळ बसलो. त्या दिवशी शर्वरी भाभी पिवळ्या साडीत होत्या, एकदम सजून धजून तयार झाल्या होत्या, जणू कुठे खास कार्यक्रमाला जाणार होत्या. त्या खूपच सुंदर दिसत होत्या आणि त्यांच्या सौंदर्याने त्या दिवसाची वातावरण अगदी जिवंत झालं. त्यांच्या मोठ्या व्यक्तिमत्वाने मला वेड लावलं होतं. शर्वरी भाभी माझ्याकडे पाहून वारंवार हसत होत्या. त्यांचा तो हलका स्मितहास्य पाहून माझ्यातल्या हिंमत आणि आत्मविश्वासाला थोडा उभारा मिळाला. काही क्षणाने मी हळूच विचारलं, भाभी, आज कुठे जाणार आहात का? ती हसत म्हणाली, हो, मूवी पाहायला जाण्याचा प्लॅन आहे. तुम्ही येणार का? मी थोडा उत्सुक होऊन उत्तर दिलं, हो, तुम्ही मला घेऊन जाल तर नक्की येईन. भाभीने हलकेच हसून उत्तर दिलं, ठीक आहे, चला तर मग जाऊया. 10 मिनिटात ती कॉफी घेऊन आली. आम्ही दोघेही बसलो आणि कॉफी प्यायला लागलो. कॉफी पिताना भाभीने विचारलं, तुम्ही दोघे येणार का? मी थोडा लाजून उत्तर दिलं, नाही, हा घरी जाईल. मी तुमच्या सोबत येतो. माझ्या मनात थोडीशी भीती होती की कदाचित मित्र माझा खेळ बिघडवेल. म्हणून मी मित्राला हसून म्हणालो, तू रिक्षाने जा, मी भाभीला गाडीवर घेऊन जातो. मित्राने माझ्याकडे पाहून हसत हसत मान डोलवली आणि निघून गेला. आणि मग मी आणि शर्वरी भाभी गाडीवर बसलो आणि सिनेमा पाहण्यासाठी निघालो. हवेतल्या त्या हलक्या थंडवा आणि भाभीच्या हलक्या हसण्याने माझ्या मनाला एक अद्भुत आनंद भरला. त्या क्षणाने मला असं वाटलं की हा दिवस नक्कीच संस्मरणीय ठरणार आहे. आम्ही वेळेवर थिएटरला पोहोचलो. आम्ही कॉर्नरच्या 2 तिकीट घेतल्या. मूव्हीला सुरुवात झाली. अंधारात बसलो असताना मी म्हणालो, तुम्ही खूप सुंदर दिसता. भाभी म्हणाली, म्हणूनच तर तुझ्या सोबत आले. मी म्हणालो, मग तुमचा व्हॉट्सॲप नंबर मिळेल का? भाभी म्हणाली, सगळं देईन, पण मला पण सगळं आवडलं पाहिजे. मी तिचा इशारा समजलो. सिनेमा सुरू झाला, लाईट्स बंद झाल्या. शर्वरी भाभीच्या जवळ बसल्याने माझी भावना आधीच दाटून आली होती. तिचा येणारा सुगंध मला वेड लावत होता. मी हळूच माझा हात तिच्या हातावर ठेवला, तिने काहीच म्हटलं नाही. मग मी तिचा हात उचलून जवळ आणला आणि पापी घेतलं, ती काही बोलली नाही. मग मी हळूच तिच्या व्यक्तिमत्वावर हात ठेवला आणि हळूहळू सुंदर वेळ द्यायला लागलो, ती काहीच बोलत नव्हती. मग तिचा हातही माझ्या भावनेवर आला. मला वाटलं ती माझी भावना पकडेल, पण तिने तसं केलं नाही. मी हिंमत करून तिला पापी द्यायला सुरुवात केली, तीही माझा साथ देऊ लागली.
आम्ही आनंद घेऊ लागलो. आजूबाजूच्या सीट रिकाम्या होत्या, त्यामुळे आम्ही मोकळेपणाने मजा घेत होतो. मग मी तिच्या व्यक्तिमत्वावर हात ठेवला आणि हळूच हात घातला. ती आवाज करू लागली. मी अधूनमधून आजूबाजूला पाहत होतो आणि पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागत होतो. जेव्हा मी तिच्या जीवनाकडे हात नेला, तेव्हा ती एकदम तयार होती. ती हात हटवायचा प्रयत्न करत म्हणाली, इथेच सुंदर वेळेचा अनुभव देणार का? मी म्हणालो, मग कुठे? भाभी म्हणाली, घरी गेल्यावर. हे ऐकून मी खुश झालो आणि म्हणालो, मग आता थोडी मजा करू दे. भाभी म्हणाली, आधी तुझी भावना दाखव, आवडलं तर तुला मोका देईन. मी प्रभावी झालो आणि भावना मोकळी करून तिच्या हातात दिली. मग ती त्याला हातानेच सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागली आणि माझ्या कानात म्हणाली, तुझी भावना तर मस्त आहे. मला पण अशीच भावना हवी आहे. मला खूप मजा येत होती. मी तिला तिथेच थोडा सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सांगितलं. ती माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागली. मग ती म्हणाली, आता पुरे, बाकी घरी. आम्ही पुन्हा मूवी पाहत बसलो, पण माझं मन आता सिनेमात नव्हतं. मी फक्त सुंदर वेळेचा अनुभव घेण्याच्या विचारात होतो. सिनेमा संपला आणि आम्ही बाहेर पडलो. रस्त्यात मी म्हणालो, मला तुमच्यासारख्या वयाने मोठ्या विवाहित महिला आवडतात. शर्वरी म्हणाली, आणि मला फक्त मोठी भावना हवी आहे. मी म्हणालो, माझी भावना कशी आहे? शर्वरी म्हणाली, बाहेरून तर मस्त आहे, पण सुंदर वेळेचा अनुभव घेताना खरं कळेल. मी म्हणालो, मी आतापर्यंत 4 ते 5 जणींसोबत सुंदर वेळेचा अनुभव घेतला आहे. शर्वरी म्हणाली, त्यात विवाहित किती होत्या? मी म्हणालो, कोणीच नाही. मग मी विचारलं, तुम्ही किती जणांसोबत सुंदर वेळ घालवलाय? ती म्हणाली, फक्त एवढं समज तुझ्यापेक्षा जास्त. मग मी विचारलं, तुमची काही खास इच्छा? शर्वरी म्हणाली, कोणी मला इतका सुंदर वेळेचा अनुभव द्यावा की मी थकून जावं. मी म्हणालो, असं तर फक्त गोळी खाऊनच कोणी करू शकेल. ती हसली आणि म्हणाली, खरं? मग ठीक आहे, आता मला घरी सोड. रात्री ये, निवांत सुंदर वेळेचा अनुभव घेऊ. आम्ही घरी पोहोचलो. ती तयार होण्यासाठी गेली. मीही मागोमाग गेलो आणि तिला पकडलं. मी म्हणालो, भाभी, मी मदत करू का? ती म्हणाली, आता नाही, रात्री. मग मी तिच्या व्यक्तिमत्वाला मोकळे करून सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. ती म्हणाली, थांब जरा, सगळं आत्ताच करणार का? मी तिला पूर्ण मोकळं केलं. ती थांबवायचा प्रयत्न करत होती, पण मी जिद्द केली. आता ती माझ्यासमोर मोकळी होती. जेव्हा मला वाटलं की ती सुंदर वेळेचा अनुभव द्यायला पूर्ण तयार आहे, तेव्हा मी तिच्या जीवनात भावना टाकली.
तिच्या तोंडातून हलका आवाज निघाला. मग मी सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. तीही खूप अनुभवी होती. आम्हाला दोघांनाही खूप मजा येत होती. मित्रांनो, मी सलग 20 ते 25 मिनिटे सुंदर वेळेचा अनुभव घेतला आणि शेवटी तिच्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. ती माझ्या स्टाईलने खुश झाली आणि म्हणाली, तू खरा अनुभवी आहेस. मग ती माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागली आणि म्हणाली, रात्री ये आणि शक्य असेल तर गोळी खाऊन ये. मी तिला पापी केलं आणि तिथून निघालो. रात्री 11 वाजता मी गोळी खाल्ली आणि 11:30 वाजता माझ्या भाभीच्या घरासमोर पोहोचताच माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. रात्रीच्या शांततेत तिच्या घराचा पिवळसर दिवा मला आमंत्रण देत होता. मी बाईक पार्क केली आणि हळूच दारावर टकटक केलं. दार उघडताच माझ्यासमोर शर्वरी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य आणि डोळ्यात चमक होती. आलास का, अनुभवी? तिने मस्करीत विचारलं आणि मला आत घेतलं. घरात मंद सुगंधी उदबत्तीचा वास आणि हलक्या संगीताचा आवाज येत होता. तिने दार लावलं आणि माझ्याकडे वळून म्हणाली, आज रात्री तुझी खरी परीक्षा आहे. तयार आहेस ना? मी हसत म्हणालो, भाभी, गोळी खाल्ली आहे, आता रात्र छोटी पडेल. आम्ही सोफ्यावर बसलो. तिने मला एक ग्लास बिअर ऑफर केली. हे घे, थोडी हिंमत येईल, ती खट्याळपणे म्हणाली. मी ग्लास घेतला आणि एक घोट घेतला. तिच्या डोळ्यात एक वेगळीच नशा होती, जणू ती मला आव्हान देत होती. मी विचारलं, भाभी, अशोक साहेब कुठे आहेत? ती हसली आणि म्हणाली, त्यांना रात्री उशिरापर्यंत कोर्टाचं काम आहे. तू फक्त माझ्यावर लक्ष दे. शर्वरी उठली आणि तिने मला हाताला धरून आतल्या खोलीत नेलं. खोलीत मंद प्रकाश आणि फुलांनी सजवलेली बेड होती. ती माझ्याजवळ आली आणि माझ्या कानात कुजबुजली, आज तू मला सुंदर वेळेचा अनुभव देऊन थकवायला हवं. मला शहारा आला. मी तिला जवळ ओढलं आणि पापी घेतलं. आम्ही एकमेकांना मिठीत घेतलं आणि ती म्हणाली, तुझी भावना तर मस्त आहे, पण आज मला तुझी खरी ताकद पाहायची आहे. मी हसत म्हणालो, भाभी, आज रात्री तुम्ही माझ्याशिवाय काहीच विचार करणार नाही. आम्ही बेडवर आलो आणि सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सुरुवात केली. शर्वरीने मला पूर्णपणे तिच्या ताब्यात घेतलं. तिच्या प्रत्येक अनुभवात एक वेगळीच जादू होती. ती अनुभवी होती आणि तिच्या प्रत्येक हालचालीत आत्मविश्वास दिसत होता. मीही तिला निराश करू इच्छित नव्हतो. आम्ही एकमेकांना आनंदाच्या शिखरावर नेलं. तिच्या तोंडातून निघणारे हलके आवाज मला आणखी प्रभावी करत होते. काही वेळाने ती थांबली आणि माझ्याकडे पाहून म्हणाली, तू खरंच मस्त आहेस, पण अजून माझं समाधान झालं नाही. मी तिच्या प्रत्येक इच्छेला साथ दिली. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सुंदर वेळेचा अनुभव घेतला, जणू वेळच थांबली होती.
रात्र सरत गेली आणि आम्ही दोघेही थकून गेलो. पण शर्वरीच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. ती माझ्या मिठीत शांतपणे पडली आणि म्हणाली, तू मला खरंच थकवलं. पण आता मला तुझी एक मदत हवी आहे, असं ती म्हणाली. मी थोडा आश्चर्याने विचारलं, कसली मदत? ती हलकं हसली आणि म्हणाली, ते उद्या सांगते, आता झोप, माझा राजा. तिच्या त्या बोलण्याने माझं मन गुंतलं, पण मी काही विचारू शकलो नाही. झोपायचा प्रयत्न केला, तरी मनात प्रश्नांचं काहूर उठलं होतं, तिला नेमकं काय हवं असेल? सकाळी उठल्यावर तिने मला चहा दिली. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखं तेच स्मित होतं, पण डोळ्यांत मात्र काहीतरी लपलेलं जाणवत होतं. ती म्हणाली, आज रात्री परत ये माझ्याकडे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तिच्या बोलण्यात एक वेगळीच बुडबुडती गुप्तता होती, जणू ती काहीतरी खूप मोठं लपवत होती, पण उघड करायची योग्य वेळ अजून आली नव्हती. दिवसभर माझं मन फक्त शर्वरीच्या सरप्राईजच्या विचारात होतं. मी मित्राला फोन करून सगळं सांगितलं. तो मोठ्याने हसत म्हणाला, यार, शर्वरी भाभी तुला कुठेतरी अडकवणार आहे. जरा सावध राहा. पण माझं मन आता शर्वरीच्या जाळ्यात खोलवर अडकलं होतं, जणू तिच्या मोहकतेतून आणि रहस्यातून सुटणं अशक्य होतं. रात्री मी पुन्हा तिच्या घरी गेलो. दार उघडताच शर्वरी मला घट मिठी मारली आणि कुजबुजली, आज तुला माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गुपित सांगणार आहे. तिने मला आत घेतलं आणि एक लाकडी संदूक उघडला. आत काही कागदपत्र आणि एक जुना फोटो होता. मी फोटो पाहिला आणि माझं हृदय धडधड थांबलं. तो फोटो माझ्या एका जुना मित्राचा होता, प्रवीण. हो, तोच प्रवीण, जो एक वर्षाआधी अचानक गायब झाला होता. त्याच्या गायब होण्यामागचं रहस्य कुणालाच समजलं नव्हतं. शर्वरीच्या डोळ्यातली ती चमक, तिच्या चेहऱ्यावरचं स्मित आणि तिच्या बोलण्यातला गूढ स्वर माझं मन घाबरवून टाकत होता. माझ्या हातात तो फोटो थरथरत होता. माझ्या मनात प्रश्नांचा भला मोठा ढग उभा राहिला. प्रवीण गायब कसा झाला? आणि शर्वरीला याबद्दल इतकं कसं माहीत आहे? शर्वरी हळूच माझ्याजवळ आली, खांद्यावर हात ठेवत म्हणाली, काय झालं? घाबरलास का? तिच्या आवाजात एक खट्याळपणा होता, पण त्याचवेळी एक थंड, धोकादायक झाक होती. मी स्वतःला सावरत विचारलं, शर्वरी, प्रवीणचं नेमकं काय झालं? आणि तू मला हे का सांगतेस? ती मोठ्याने हसली. ते हसणं आता मला आणखी संशयास्पद वाटलं. ती शांत स्वरात म्हणाली, प्रवीण, तो माझ्यासाठी खास होता. अगदी तुझ्यासारखाच. पण त्याने माझा विश्वास तोडला आणि त्याला त्याची किंमत चुकवावी लागली. तिच्या त्या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. मी थरथरत विचारलं, किंमत म्हणजे काय? तो जिवंत आहे ना? शर्वरीने माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच आग होती, जणू ती मला गिळून टाकणार होती.
ती मंद स्वरात म्हणाली, तो जिवंत आहे की नाही हे तुझ्यावर अवलंबून आहे. असं बोलून तिने माझ्या हातात एक लहानशी डायरी दिली. ही वाच, यात तुझ्या मित्राचं सत्य आहे आणि जर तू माझ्याशी खरं राहिलास तर तुला काहीच होणार नाही. मी घाईघाईने डायरी उघडली. आत प्रवीणच्या हस्ताक्षरात नोंदी होत्या. पहिल्या पानावर लिहिलं होतं, शर्वरीला भेटलो. ती वेगळी आहे, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी लपलं आहे. पुढच्या पानांवर त्याने शर्वरीसोबतच्या भेटी, त्यांचे सुंदर क्षण, हळूहळू मनात उठणारा संशय, सगळं टिपलं होतं. एका पानावर लिहिलं होतं, शर्वरीला माझ्याकडून काहीतरी हवं आहे, पण ती सांगत नाही. ती मला कुठेतरी अडकवते आहे. आणि शेवटच्या पानावर फक्त एक वाक्य होतं, मी तिच्या जाळ्यात अडकलो आहे. आता मला कोणीच वाचवू शकत नाही. माझ्या हातातली डायरी थथरू लागली. मी शर्वरीकडे वळून थरथरत विचारलं, हे काय आहे? तू त्याला काय केलंस? शर्वरीने शांतपणे माझ्या हातातून डायरी घेतली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, पण डोळ्यांत वेडेपणाची झलक चमकत होती. प्रवीणने माझ्याशी खोटं बोललं, ती कुजबुजली. त्याला माझी खरी ओळख कळली होती, पण त्याने ती सगळ्यांना सांगायचा प्रयत्न केला. मला त्याला थांबवावं लागलं. ती एक पाऊल पुढे आली, माझ्या कानाजवळ वाकत थंड आवाजात कुजबुजली, तू असं करणार नाहीस ना? माझ्या अंगावर काटा आला. मनात भीती आणि उत्सुकता यांचं विचित्र मिश्रण उसळलं. मी धडधडत्या आवाजात विचारलं, तुझी खरी ओळख काय आहे? तू नेमकी कोण आहेस, शर्वरी? ती मोठ्याने हसली. तिचं हसणं घरभर घुमलं आणि त्या आवाजात वेडेपणा दडलेला होता. मी फक्त एक बाई आहे, जिला सुंदर वेळ हवा आहे. पण माझ्या गोपितांना धोका झाला तर मी काहीही करू शकते. असं म्हणून तिने मला एका अंधाऱ्या खोलीत नेलं. तिथे एक मोठी अलमारी होती. तिने कपाट हळूहळू उघडलं. आत एक लहानसा लोखंडी बॉक्स होता. शर्वरीने तो बॉक्स उघडला. आत जुन्या पत्रांचा एक ढीग होता. ती थंड आवाजात म्हणाली, ही सगळी माझ्या आयुष्यातल्या पुरुषांची गुपितं आहेत. प्रवीणने यातलं एक गुपित चोरलं आणि आता तू मला ते परत आणायला मदत करणार आहेस. मी अविश्वासाने विचारलं, काय गुपित? आणि ते कुठे आहे? शर्वरीने माझ्या हातात एक पत्ता ठेवला. हा पत्ता एका जुन्या वाड्याचा आहे, तिथे प्रवीणने ते गुपित लपवलं आहे. उद्या रात्री तू माझ्यासोबत येशील. ती माझ्याकडे थंड नजरेने पाहत पुढे म्हणाली, आणि जर तू मला धोका दिलास. ती थांबली.
तिच्या डोळ्यांतली ती क्रूरता माझं हृदय गोठवत होती. त्या रात्री मी घरी परतलो, पण डोळ्यांना झोप लागलीच नाही. शर्वरीचं गुपित, प्रवीणचं गायब होणं आणि आता त्या जुन्या वाड्यात जाण्याचं आमंत्रण, सगळं माझ्या मनाला पोखरत होतं. मी मित्राला फोन केला आणि सगळं सांगितलं. तो घाबरत म्हणाला, यार, तू कशात अडकलास? ती शर्वरी भाभी साधी नाही. लगेच पोलिसांना सांग. पण माझ्या मनात एक काळी शंका होती, जर मी पोलिसांकडे गेलो तर शर्वरीकडे कदाचित माझ्याबद्दलही काहीतरी पुरावे असतील. दुसऱ्या दिवशी रात्री मी शर्वरीला भेटायला गेलो. ती सजली होती, काळ्या ड्रेसमध्ये, जणू एखादी सावलीच. आम्ही त्या वाड्याकडे निघालो. रस्ता पूर्ण ओसाड. रात्रीच्या अंधारात फक्त आमच्या बाईकचा आवाज घुमत होता. वाड्याजवळ पोहोचलो तेव्हा अंगावर काटा आला. भिंती भग्नावशेषासारख्या, खिडक्यांतून डोकावणारा मंद प्रकाश. शर्वरीने मला एक टॉर्च दिला आणि म्हणाली, चल, आत जाऊया. आम्ही वाड्यात शिरलो. आत धूळ, कोळ्यांची जाळी आणि अंधाराचा भेसूर पसरलेला होता. ती मला एका खोलीत घेऊन गेली, जिथे एक जुनं टेबल होतं, त्यावर काही कागदपत्र विखुरलेली होती. शर्वरीने त्यातलं एक कागद उचललं. ती म्हणाली, हेच ते गुपित. प्रवीणने हे इथे लपवलं. मी तो कागद हातात घेतला. त्यावर काही नावं आणि आकड्यांची लांबलचक यादी होती. मला काहीच समजलं नाही. मी घाबरत विचारलं, हे काय आहे? शर्वरी हळूच हसली, हे माझ्या आयुष्याचं खरं रूप आहे. आणि आता तू याचा एक भाग झालास. तेवढ्यात अचानक मागून एक आवाज घुमला, शर्वरी, थांब. मी विजेसारखा वळून पाहिलं आणि माझ्या डोळ्यांसमोर उभा होता प्रवीण. त्याचा चेहरा थकलेला, डोळ्यांत वेदना आणि हातात बंदूक. तो ओरडला, तू या मुलालाही अडकवलंस? पुरे झालं, शर्वरी. शर्वरी शांतपणे हसली. ती म्हणाली, प्रवीण, तू परत आलास, पण आता खूप उशीर झालाय. माझा श्वास रोखला गेला. प्रवीण जिवंत होता, पण तो आता शर्वरीला थांबवायला आला होता. शर्वरीने माझ्याकडे नजर वळवली. ती हळूच म्हणाली, आता तुझी खरी परीक्षा आहे. तू कोणाची साथ देणार, माझी की त्याची? त्या वाड्याच्या अंधाऱ्या खोलीत, बंदुकीच्या सावलीत, माझ्या हातात फक्त एकच पर्याय होता, निर्णय घेणं. अचानक शर्वरीने माझ्या हातात एक चावी ठेवली. ही घे आणि पळ. तुला जे शोधायचं आहे ते सगळं मिळेल. पण माझ्यावर विश्वास ठेव. प्रवीण ओरडला, तू या मुलालाही संपवणार होतीस, शर्वरी. पण मी तुला आता थांबवणारच. तेवढ्यात वाड्याबाहेरून एक विचित्र आवाज ऐकू आला आणि वाड्याचं दार जोरात उघडलं. आत शिरली एक उंच, काळ्या कोटातली व्यक्ती. त्याच्या चेहऱ्यावर सोनेरी मास्क होता, हातात चमकणारी वस्तू, कदाचित सुरा.
शर्वरीच्या ओठांवर विकृत हास्य उमटलं. ती म्हणाली, आलास का रे वेळेवर? मी आणि प्रवीण दोघे थक. शर्वरीने माझ्याकडे वळून सांगितलं, ही चावी त्या टेबलाखालच्या लॉकरसाठी आहे. जा आणि ते उघड. तिथे तुला सगळं सत्य कळेल. नाहीतर हा माणूस तुला थांबवेल. प्रवीणने रागाने शर्वरीवर बंदूक रोखली. कोण आहे हा? आणि तू हा खेळ का खेळतेस? शर्वरीचा आवाज आता बर्फासारखा थंड झाला होता. प्रवीण, तुला वाटलं तू माझ्यापासून पळून जाशील? तू माझं गुपित चोरलंस. पण आता हा मुलगा त्या गुपिताचा पुढचा भाग आहे. तिने माझ्याकडे बोट दाखवलं. जा, लॉकर उघड, नाहीतर. मास्क घातलेला माणूस पुढे सरकला. मी घाबरलो होतो, पण आता मागे फिरण्याचा मार्ग नव्हता. हळूहळू टेबलकडे पावलं टाकत मी खाली वाकलो आणि अंधारातच लॉकर शोधू लागलो. चावी तिथेच बसली. मी लॉकर उघडलं आणि आत एक लहानसा बॉक्स होता. बॉक्स उघडला, आत एक जुनं पत्र आणि एक लहानशी डायरी होती. पत्रात लिहिलं होतं, शर्वरीला कधीच विश्वास ठेवू नकोस. ती तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेल. पत्राखाली एक नाव, अशोक साहेब. मला आता सगळं कळत होतं, शर्वरी आणि अशोक साहेब यांच्यात काहीतरी गुपित होतं. मी शर्वरीकडे वळलो, आवाजात थरथर भरत, हे काय आहे? तू अशोक साहेबांसोबत काय लपवतेस? शर्वरी हसली. अशोक साहेब माझे पती नाहीत, ते माझे पार्टनर आहेत धंद्यातले. आणि आता तू आमच्या धंद्याचा भाग आहेस. प्रवीणने ओरडलं, तू खोट बोलतेस. ती आणि अशोक एका मोठ्या घोटाळ्याचा भाग आहेत. मी त्यांचं गुपित चोरलं होतं. सोनेरी मास्कधारी माणसाने प्रवीणकडे झेप घातली. प्रवीणने गोळी झाडली, पण ती चुकली. मास्कधारीने प्रवीणला खाली पाडलं आणि त्याच्यावर चाकू उगारला. मी शर्वरीकडे धावलो आणि तिला पकडलं. थांबव त्याला, मी ओरडलो. शर्वरी शांतपणे म्हणाली, तू मला थांबवू शकणार नाहीस, पण तू माझ्याबरोबर येऊ शकतोस. तिने माझा हात घट्ट पकडला आणि मला वाड्याच्या मागच्या दरवाजाकडे ओढलं. बाहेर अंधार होता. शर्वरीने मला एका गाडीकडे नेले. बस, ती म्हणाली. मी गाडीत बसलो आणि तिने गाडी सुरू केली. रस्त्यावरून आम्ही वेगाने निघालो. शर्वरीने मला सांगितलं, तू आता माझ्या बाजूने आहेस. जर तू मला धोका दिलास, तुझं आयुष्य संपेल. मी विचारलं, तुझा नेमका प्लॅन काय आहे आणि प्रवीणचं काय होणार? शर्वरी हसत म्हणाली, प्रवीणने माझ्याशी गद्दारी केली, आता त्याला त्याची किंमत मोजावी लागेल.
पण तू माझ्यासोबत राहिलास तर तुला काहीही होणार नाही. गाडी एका जुन्या गोदामापाशी थांबली. शर्वरीने मला आत नेलं आणि तिथे अशोक साहेब उभे होते. हा कोण? त्यांनी विचारलं. शर्वरीने हसत सांगितलं, हा आमचा नवा पार्टनर आहे. प्रवीणच्या जागी याला घेतलं. अशोक साहेबांनी माझ्याकडे संशयाने पाहिलं आणि म्हणाले, याच्यावर विश्वास आहे का? शर्वरीने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, हा माझ्या हातात आहे. याला काही पर्याय नाही. मी मनातल्या मनात विचार करत होतो, मी आता या जाळ्यात पूर्णपणे अडकलो होतो. मी शर्वरीकडे पाहिलं आणि विचारलं, माझ्याकडून नेमकं काय हवंय तुम्हाला? शर्वरीने मला एक कागद दिला. या खात्यात पैसे ट्रान्सफर करायचे आहेत. तू हे करशील आणि तुझं आयुष्य सुरक्षित राहील. मी कागद पाहिला आणि मला कळलं की हा एक मोठा घोटाळा आहे. माझ्याकडे आता काही पर्याय नव्हता. मी शर्वरीला होकार दिला, पण मनात ठरवलं की मला यातून बाहेर पडायचं आहे. त्या रात्री मी गोदामातच राहिलो. माझ्या मनात प्रवीणचा चेहरा येत होता. सकाळी शर्वरीने मला बँकेत जायला सांगितलं. मी तिथे गेलो आणि पैसे ट्रान्सफर केले. तेव्हा माझा जुना मित्र मंदार, जो आता पोलिसांत काम करत होता, मला भेटला. त्याने मला विचारलं, तू इथे काय करतोयस? मी घाबरलो, पण त्याला काहीच सांगितलं नाही. पण त्याने माझ्याकडे संशयाने पाहिलं आणि म्हणाला, सावध राहा. तू कशात तरी अडकलायस. मी गोदामात परतलो आणि शर्वरीला सांगितलं की काम झालं आहे. ती खुश झाली आणि म्हणाली, आता तू खरंच माझा पार्टनर आहेस. काही दिवसांनंतर शर्वरीने मला पुन्हा त्या वाड्यात बोलावलं. मी गेलो आणि तिथे अशोक साहेब आणि सोनेरी मास्क माणूस उभे होते. शर्वरीने मला सांगितलं, आता आम्ही सगळं साफ करणार आहोत आणि तू आम्हाला मदत करणार आहेस. मी विचारलं, साफ म्हणजे काय? शर्वरीने हसत सांगितलं, प्रवीण आणि इतर सगळे गुपित. आम्हाला कोणीच थांबवू शकत नाही. त्या रात्री वाड्यात एक मोठी आग लागली. मी आणि शर्वरी बाहेर पडलो, पण अशोक साहेब आणि मास्कधारी माणूस आतच राहिले. शर्वरीने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आता फक्त तू आणि मी आहोत. तयार आहेस का नव्या सुरुवातीला? माझ्या हातात ती चावी अजूनही होती. मला कळलं की शर्वरीचं गुपित अजून संपलेलं नाही आणि माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं रहस्य आता माझ्या हातात होतं. अचानक माझ्या खिशातला फोन वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी नंबर दिसत होता आणि मला एक मेसेज आला, प्रवीण जिवंत आहे, पण तू आता सावध राहा. शर्वरीने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांतली आग मला स्पष्ट दिसली. कोणाचा मेसेज आहे? ती म्हणाली आणि माझ्या हृदयाचा ठोका चुकला. आता मी ठरवलं होतं, शर्वरीचं सत्य मला शोधायचं आहे, पण त्यासाठी मला तिच्यापासून पळावं लागेल. मित्रांनो, ही कथा इथेच थांबवतो कारण ती आधीच खूप मोठी झाली आहे.
जर तुम्हाला याचा भाग 2 बघायचा असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये "भाग 2" असं लिहा. हा व्हिडिओ 555 लाईक्स पूर्ण होताच मी लगेच पुढचा धमाकेदार भाग घेऊन येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या थरारक भागात. धन्यवाद.